Bhagwat Geeta वाचण्यासाठी वेळ नाही, पण आपण Bhagwat Geeta ऐकू शकतो अगदी सोप्या भाषेत. अर्जुन विषादयोग. अहो बात महत्पाप कर्तुव व्यवसिता वयम यद्राज्य सुखलोभेन हंतुव स्वजनमुद्यताः. अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास प्रवृत्त झालो आहोत, हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास सिद्ध झालो आहोत. तात्पर्य, स्वार्थी हेतूने प्रेरित झाल्यामुळे मनुष्य आपल्या स्वतःच्या बंधूंची, पित्याची अथवा मातेचीही हत्या करण्याइतके पापकर्म करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जगाच्या इतिहासामध्ये अशी अनेक उदाहरणे आहेत. तथापि अर्जुन भगवंतांचा साधुवृत्तीयुक्त भक्त असल्यामुळे त्याला नेहमी नैतिक तत्वांची जाणीव असे आणि म्हणून तो अशी कर्मे करण्याचे टाळत असे. जय श्री कृष्ण. राधे राधे. Bhagwat Geeta ऐकल्याने जीवन नक्कीच बदलवून जाईल, म्हणून ही व्हिडिओ सर्व मित्र, परिवार आणि नातेवाईक यांना शेअर करा. जर तुम्हाला हे चॅनेल आवडले तर कृपया सबस्क्राईब करा.